सह्याद्रीच्या पायथ्याशी सुख नदीच्या तीरावर सडुरे पंचक्रोशीतल्या सर्वांची आणि माहेरवाशिणींची पाठीराखी, भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या वेताई देवीची जत्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. देवीच्या दर्शनासाठी माहेरवाशिणी दरवर्षी न चुकता येतात. वेताई देवीची खणा नारळांनी ओटी भरतात. ओटी भरण्यासाठी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत महिलांनी गर्दी केली होती. दरवर्षी देवीच्या दर्शनासाठी फार दूरवरून भाविक येतात आणि येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या हाकेला देवी धावते, नवसाला पावते, म्हणून मुंबईवरून भक्त आणि महिला भाविक मोठ्या संख्येनं येतात. या उत्सवानं गावातलं वातावरण भक्तिमय बनलं आहे. सकाळी देवीची विधियुक्त पूजा करून ओटी भरायला सुरुवात करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत ओटी भरणं सुरूच असतं. सत्यनारायणाची पूजा केली जाते. दुपारी देवीचा भंडारा महाप्रसाद रात्री उशिरापर्यंत सुरू असतो. आलेल्या प्रत्येक महिलेला हळदी कुंकू लावून तिचा सन्मान केला जातो. गावात वर्षभर चांगलं काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करण्यात येतो. भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी म्हणून ख्याती असलेली, सर्वांची आदिशक्ती म्हणून ओळखली जाणारी सडुरे गावची आई वेताई देवीची महती सर्वदूर पोहोचली आहे. त्यामुळे या जत्रेसाठी मोठी गर्दी होते. तासनतास रांगेत राहून महिला भाविक दर्शन घेतात. श्री वेताई देवीची पौष महिन्याच्या दर मंगळवारी ओटी भरण्यासाठी महिला गर्दी करतात. शेवटच्या मंगळवारी मंदिरात पूजा आणि विविध धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद असे भरगच्च कार्यक्रम दरवर्षी केले जातात. निसर्गरम्य परिसरामुळे इथे येणारे सारे भाविक प्रसन्न झाले होते. सभोवताली सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि भरड माळरानावर मंदिर आहे. त्या अगोदर म्हातारकाप या डोंगरावर खूप वर्षांपूर्वी या देवीचं मंदिर होतं. गावचे मिराशी पुजारी होते. त्यांची पत्नी गर्भवती असताना डोंगरावर चढता येत नसल्यानं मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही असं त्यांनी देवीला सांगणं केलं आणि काही वेळातच साक्षात्कार झाला. देवीनं सांगितलं, तू नको डोंगर चढू, तू माघारी जा, मागे वळून पाहू नकोस असं देवीनं बजावलं. त्यावेळी मोठा आवाज झाला म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं तर खडक तुटून एक दगड इथं आला आणि त्या बाईनं मागे वळून पाहिलं, त्यामुळे तो दगड तिथंच थांबला आणि तीच वेताई देवी होय अशी आख्यायिका आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.